होय. आपल्या आयुष्याच्या अठ्ठेचाळीस वर्षी सोळाशे एकोणपन्नास मध्ये तुकाराम गायब झाले.
कॅमेऱ्याला बोलायचं.
हा, तुकाराम गायब झाले. त्यांच्या सर्वात श्रद्धाळू अनुयायांचा असा विश्वास होता की विठ्ठल स्वतः तुकारामांना घेऊन गेला होता. तर काही इतरांचा असा विश्वास होता की त्यांची हत्या झाली आहे आणि कोणीतरी एकही प्रस्ताव दिला नाही. याच्या व्याख्यानाचे समर्थन करण्यासाठी हा पुरावा आहे. आणि तुकारामाची कथा काय आहे? आनंद ऑल. सतराव्या शतकात शतकाच्या पूर्वार्धात महाराष्ट्रातील थोर संत तुकारामाचे वास्तव पुण्याजवळ होते. शूद्र जातीत जन्मलेले एक यशस्वी व्यापारी होता. किराणा व्यापारी होता. कुटुंबासोबत विवाह विवाहित होता आणि त्यांच्याकडे त्यांच्या कुटुंबाला जग चांगले जीवन म्हणले त्यापेक्षा जास्त जन्म माल होता. नाही बस. तुम्ही थोडं धम्मलिपीबद्दल सांगा तुम्ही.
ऑनलाईन चालू आहे का?
हो, शिकवा ना जरा.
काय शिकव? कोणता कार्यक्रम होणार होता ना?
ते कार्यक्रम कॅन्सल झाला.
काय होतं नेमकं?
जेवण आहे त्याचं.
स्पष्ट दिसत नाही का त्याच्यात?
दिसतंय. चालू आहे काम.
कुठं होतं? इकडं काय मध्ये बटन काय चालू आहे?
शिकवून भैया,
नका
वाचून दाखव नुसतं काय, वाचून दाखव ना आता, दिसायला ना सगळं क्लिअर.
काय
समोर दिसतोस का ते सगळं चेक करायचं रे.
बघा.
मध्यभागी उभं राहायचं, कॅमेऱ्याला बघायचं, कॅमेऱ्याला बोलायचं.
कुठं दिसाय? काहीच दिसेना मला.
दिसतं नाही तर
कुठं?
ते काय
एवढं उशीर चाललंय.
एवढं उशिरा मग लेटच चालते ते. नऊ सेकंद लेट आहे. बघू दे मोबाईल, माझा मोबाईल दाखव.
तुकाराम.
मॅटर ओपन करशील. काय इन्स्टॉल करायलास?
होईना, ओपन झालंय काय?
काय इन्स्टॉल करायलास?
व्हॉट्सअप ओपन करायला होतो.
हां,
तुकारामांचे तत्वज्ञान काय आहे?
YouTube is not receiving enough video to maintain smooth.
भक्तिमार्ग त्यांना कर्मकांड आणि ज्ञानाचा त्याग करून देवाशी थेट संबंध साधण्याचा सल्ला दिला. त्यांनी पारंपरिक विधी पद्धती आणि देव आणि उपासक यांच्यातील मध्यस्थितीच्या भूमिकेकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले होते. विकिपीडियात बघतो ना.